ज्याप्रमाणे रोज स्वयंपाक काय करायचा असा प्रश्न कुठल्याही लेडीला पडतोय, तसंच रोज डब्यात काय द्यायचं हे प्रत्येक आईला पडणारा प्रश्न आहे. आणि शिवाय मुलांना काय खायला द्यायचं जेणेकरून त्यांची हेल्थ चांगली राहील, ते वारंवार आजारी पडणार नाहीत. कारण मुलं बऱ्याच गोष्टी खात नाहीत, त्यांना आवडत नाहीत आणि त्यामुळं मग हे एक चिंतेचा विषय झाला आहे की नेमकं काय खायला द्यायला पाहिजे, कधी द्यायला पाहिजे. तुम्हाला जर ही चिंता होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. सध्या आपल्या खाद्यसंस्कृतीमध्ये बऱ्याच गोष्टी दुसऱ्या इन्व्हॉल्व झाल्यात आणि ज्या आपण पूर्वी खात नव्हतो ते सगळं आता लोकं खायला लागलेत. त्याच्यामध्ये रेडी टू कुक गोष्टी बऱ्याच आहेत किंवा बेकरी प्रोडक्ट्स जास्त आहेत, प्रिझर्वेटिव्ह असलेल्या गोष्टी जास्त आहेत आणि त्यामुळं मुलांना त्याच्यापासून अलिप्त ठेवणं हे सुद्धा पेरेंट्ससाठी सध्या चॅलेंजिंग आहे. आणि बऱ्याचदा लहान मुलांना सवय लावण्यासाठी पेरेंट्सच जबाबदार असतात. म्हणजे कोण लहान मुलगा जाऊन दुकानातून काहीतरी आणून खातोय असं होत नाही. बऱ्याच घरामध्ये राशन भरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी भरल्या जातात, जसं की व महिनाभर लागणारी बिस्किटं, फरसाणा, वेफर्स हे डब्यामध्ये भरून ठेवलेलं असते. मग त्यांना आपोआप आपसुकच ती सवय लागते की हे खायला पाहिजे आणि सगळेच जण खातात तर मी पण खायला पाहिजे. त्यामुळं पेरेंट्स काय खातात हे पण त्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी चॉकलेट खात असेल तर माझा मुलगा कधीच ऐकणार नाही की चॉकलेट खाऊ नको, ते पण अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे चहा प्यायची सवय असते बऱ्याच पेरेंट्सना आणि त्याच्यासोबत बिस्किटं खाल्ली जातात, खारी टोस्ट, आणि ते लहान मुलांना पण तशी सवय लागते. मग हळूहळू त्याला दूध प्यायची इच्छाच होत नाही. एकदा चहा प्यायची सवय लागली तर परत दूध प्यायचंच नसतं त्याला. हे पण एक चिंताजनक गोष्ट आहे. त्यामुळे चि चहा कॉफीसारख्या गोष्टी तर मुलांना अजिबात नाही दिल्या पाहिजेत. लहान मुलं झपाट्यानं वाढत असतात, त्यांची एनर्जी रिक्वायरमेंट पण जास्त असते, त्यामुळे त्यांचा आहार हा अतिशय चांगलाच असला पाहिजे. मग विशेषतः ह्या काळामध्ये कफ प्रधान अवस्था असते, तो कफ त्यांच्या वाढीसाठी महत्त्वाचा असतोय. त्यांच्या चेहऱ्यावर असणारी प्रसन्नता, त्यांच्या पूर्ण शरीरावर असणारं बाळसं जे आपण म्हणतोय त्या सगळ्यामध्ये या कफाचा रोल असतोय. पण जर हा कफ चुकीच्या पद्धतीने तयार झाला, म्हणजे चुकीचा आहार घेतल्याने खराब कफ तयार झाला, तर तोच कफ सगळीकडे जाऊन सगळे स्रोतस ब्लॉक करतोय आणि त्याच्यामुळं त्याचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि तो आजारी पडण्यासाठी कारणीभूत होतोय. त्यामुळं असा कफ वाढवण्यासाठी जी पण गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये चिकटा आहे, चॉकलेट बिस्किटसारख्या गोष्टी, मॅगीसारख्या गोष्टी ह्या स्ट्रिक्टली टाळायला पाहिजेत. लहान मुलांना गोड जास्त आवडत असते, त्यामुळे त्याची सवय पण त्यांना होते. पण त्यांच्या आहारामध्ये सगळ्या सहा रसांचा समावेश असला पाहिजे, ही मोठ्यांची जबाबदारी आहे. मग त्यांना एक वर्षापासूनच त्याला तिखट, खारट, आंबट ह्या सगळ्या चवी इंट्रोड्यूस केल्या पाहिजेत. म्हणजे कधीतरी त्याला कारलं पण खायला द्यायला पाहिजे, आवळ्यासारख्या गोष्टी त्याला माहिती असल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळं मग ज्या काही फळभाज्या वगैरे सगळ्या खाण्याची सवय लहानपणापासून मुलांना लागते. नाहीतर मग फक्त बटाटा आणि भेंडीच आवडतोय अशी बऱ्याच मुलांचं असते की मला फक्त डब्याला तेच पाहिजे आहे म्हणून. मुलांना फरसाणा, बिस्किटसारखे कोरडे पदार्थ जर जास्त खायला दिले तर त्यांना मलावष्टंभाची तक्रार होते, म्हणजे त्यांचं पोट साफ होत नाही. म्हणजे बऱ्याच मुलांना विचारलं तर अल्टरनेट डे पोट साफ होते किंवा दोन तीन दिवसांनी पोट साफ होते आणि हे नॉर्मल नाही. त्याच्यामुळे इतर सगळे आजार त्यांना होऊ शकतात. त्यामुळे त्यांचा आहार लिक्विड स्वरूपाचा पाहिजे, त्याच्यामध्ये दूध तुपाचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. बऱ्याचदा तुम्ही कुस्करून चमच्यानं भरवलं तर ते बेस्ट असणार आहे. आणि जेव्हा पण डबा द्यायची वेळ येईल तेव्हा डब्यामध्ये कोणताही शिळा पदार्थ नाही पाहिजे. त्यामुळं जे काही रेडीमेड मिळते ते सगळं शिळ्याच कॅटेगरीत जाते. त्यामुळे तसा कुठलाही पदार्थ डब्याला तर द्यायलाच नाही पाहिजे अजिबात. यामध्ये पण सॉस, जॅम ह्यासारख्या गोष्टी वापरण्याऐवजी आपण मुराब्बा, मोरावळा किंवा गुलकंद किंवा वेगवेगळ्या चटण्या म्हणजे पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी याचा वापर करून त्यांचं जेवण टेस्टी बनवण्यासाठी करू शकतो. दुसरं म्हणजे डब्याला क म्हणजे चीटिंग डे एक असतो आहे, म्हणजे चार दिवसानंतर एक दिवस तुम्ही काहीही खाल्लं तर चालते. तेव्हा अक्षरशः पिझ्झा, बर्गर अशा गोष्टी मुलांना डब्यामध्ये दिल्या जातात, ते अतिशय चुकीचं आहे. म्हणजे जे पण फर्मेंटेड आहे, इडली, डोसा, पाव हे सगळं त्यांना ॲसिड निर्माण करणारे, त्यांच्या शरीरात जास्त कॉन्स्टिपेशन करायला कारण आहे आणि पोट गच्च होते, त्यांना पचन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे ते टाळलं पाहिजे. नाश्त्याचे पदार्थ जे काही शिरा, उपीट आहे असं आपण छोट्या डब्यात त्यांना देऊ शकतो आहे किंवा मुगाचे लाडू, बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू हे जे काही पारंपरिक आपल्याकडं पौष्टिक गोष्टी आहेत त्या देऊ शकतो आहे. ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवून ठेवू शकतो आहे. शिवाय थोडं दोन खजूर समजा किंवा अंजीर, काळे मनुके हे छोट्या डब्यात देऊ शकतो आहे. शिवाय जे काही आपण साळीच्या लाह्या, नाचणीच्या लाह्या, ज्वारी बाजरीच्या लाह्या पण मिळतात हल्ली, त्याला तुपाची व्यवस्थित फोडणी घालून त्याचा चिवडा थोड्या प्रमाणात पण त्यांना आपण देऊ शकतो आहे. सीझनल फळांमध्ये फळांमध्ये सीझनल फळांचाच वापर जास्त करावा आणि विशेषतः उन्हाळ्यात त्यांना फळं दिली तर चालतील, इतर ऋतूमध्ये फळं टाळावीत, नाहीतर मग कफाचे वेगवेगळे आजार होण्याची शक्यता असते. शिवाय त्याच्यासोबत आपण पिण्यासाठी उन्हाळ्यात लिंबू सरबत, कोकम सरबत, ताक अशा गोष्टी मुलांना डब्यासोबत देऊ शकतो आहे. उन्हाळ्यात तुम्ही त्याला काकडी, गाजर, मुळा हे पण थोड्या प्रमाणात चार पाच काप सॅलड देऊ शकतो आहे. पालेभाज्यामध्ये मेथी, पालक यांचे पराठे आपण त्यांना देऊ शकतो आहे. त्याच्याबरोबर अर्थातच तुपाचा वापर करावा, बटर टाळावं किंवा लोणचं वापरावं, सॉस टाळावं. हे थोडं मायनर चेंजेस केले तरी पण बराच फरक पडतो आहे. दुपारी घरी आल्यानंतर पण मुलांना फ्रेशली प्रिपेअर्ड जेवण मिळालं तर ते जास्त चांगलं आहे. आणि त्याच्यात पण आपण इन्स्टंट जे काय बनवू शकतो आहे, म्हणजे उकडलेलं अंडं, अंड्याचं ऑमलेट, दूध किंवा दूध चपाती, त्या चपातीमध्ये मीठ नाही घालायचं असं दूध चपाती, तूप साखर घालून त्याच्यामध्ये असं देऊ शकतो आहे. किंवा शिरा उपीटसारखं इन्स्टंट बनवून तेव्हा देऊ शकतो आहे. दुधामध्ये पण जे काही चॉकलेट ड्रिंक्स वगैरे मिळतात तसलं न वापरता शतावरी कल्पाचा उपयोग केला तर ते हानिकारक बिलकुल होत नाही आणि त्याचे अजूनच फायदे मिळतात. अर्थात शतावरी हे बृहण आहे, म्हणजे ते वजन वाढायला मदत करते, झोप शांत व्हायला मदत करते, मुलांची चिडचिड कमी होते. या सगळ्या गोष्टी सोबत त्यांचं पोषण पण होते. त्यामुळं शतावरी कल्प हा चांगला ऑप्शन आहे. संध्याकाळी जी छोटी भूक लागते तेव्हा चिक्की, साळीच्या लाह्या आणि राजिऱ्याचे लाडू असे ऑप्शन्स आपण परत ट्राय करू शकतो आहे. आणि लवकरात लवकर रात्रीचं जेवण देऊन रात्री झोपताना भूक लागली तर दूध पाजणं हे फॉलो केलं तर त्यांचं दिवसभराचं पोषण व्यवस्थित होतं आहे. आणि जर आपणच घरात अशा गोष्टी नाही खाल्ल्या ज्या मुलांना प्रोवोकिंग आहेत आणि त्यांना खायची इच्छा होती आपल्याला बघून, त्यामुळं पहिले तर खाण्यापिण्याची शिस्त पालकांनी जास्त फॉलो केलं पाहिजे, तेच मुलांमध्ये जास्त रुजवलं झालं पाहिजे आणि त्याचा त्यांच्या आरोग्याशी डायरेक्ट जो काही संबंध आहे तो मग आपण व्यवस्थित मेंटेन करू शकतो. मुलांना वारंवार हे खा ते खा म्हणून मागं लागण्यापेक्षा दोन जेवणामध्ये दोन ते अडीच तासाचं अंतर असावं हे कटाक्षानं पाळावं. जेव्हा तो बास म्हणतोय तेव्हा त्याच्या पुढं त्याला जबरदस्ती भरपूर भरपूर खायला घालण्यात काही अर्थ नाही, त्याच्याने अपचन होते आणि वजन तर अजिबात वाढत नाही, उलटं आजारी पडण्याचे चान्सेस वाढतात. ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर जरूर आम्हाला कळवा, तुमच्या इतर लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ यानंतरही घेऊन येईपर्यंत धन्यवाद.